नमस्कार, मी सौ शुभांगी भानुदास कुंभारकर. महिला दिनाच्या माझ्या सर्व प्रिय सख्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि माझी ही कविता माझ्या प्रिय सख्यांना आणि सर्व महिलांना समर्पित. कवितेचं नाव आहे नवचैतन्याची पालवी. कवितेचं नाव आहे नवचैतन्याची पालवी. घरातल्या प्रत्येक गोष्टीचं जागेवर असणं, घरातल्या प्रत्येक गोष्टीचं जागेवर असणं म्हणजेच स्त्रीचं दिनभराचं राबणं असतं. घरातल्या प्रत्येक गोष्टीचं जागेवर असणं म्हणजेच स्त्रीचं दिवसभराचं राबणं असतं. सोशिकता, समंजसपणा आणखी बरंच काही तिच्या ठाई असतं. सोशिकता, समंजसपणा आणखी बरंच काही तिच्या ठाई असतं. पण आमची पुरुषप्रधान संस्कृती मात्र म्हणते, स्वयंपाक सोडून हिला काही कामच नसतं, स्वयंपाक सोडून हिला काही कामच नसतं. बाळ लहान असताना गातेस त्यासाठी तू अंगाई, बाळ लहान असताना तू गातेस त्यासाठी ती अंगाई. दुखणी खुपणी काढता त्या लेकरांची, दुखणी खुपणी काढताना त्या लेकरांची उलटल्या अशा अगणित रात्री की हिला झोपच मिळाली नाही, उलटल्या अशा अगणित रात्री की हिला झोपच मिळाली नाही. तुझी काळजी, तुझी झोप, तुझं ते वेडं प्रेम, तुझी काळजी, तुझी झोप, तुझं ते वेडं प्रेम त्या बाळाला कधी कळतच नाही. हो, त्या बाळाला कधी कळतच नाही. ते मात्र शेरा देऊन मोकळं होतं. हे तर करते जगातली प्रत्येकच आई, हे तर करते जगातली प्रत्येकच आई. नवऱ्याच्या सर्व अपेक्षा पूर्ण करतेस, नवऱ्याच्या सर्व अपेक्षा पूर्ण करतेस, मनापासून सर्व नातीगोती आनंदाने जपतेस. नवऱ्याच्या सर्व अपेक्षा पूर्ण करतेस, मनापासून सर्व नातीगोती आनंदाने जपतेस. तुझं झिजणं, तुझं आदरातिथ्य, तुझा त्याग, तुझं झिजणं, तुझं आदरातिथ्य, तुझा त्याग डोळे असूनही कुणासच दिसत नाही, डोळे असूनही कुणासच दिसत नाही. ते मात्र सहज म्हणतात, स्वतःला मांगल्याची पवित्र तुळस म्हणवतेस ना. ते म्हणतात स्वतःला मांगल्याची पवित्र तुळस समजतेत ना, मग प्रसन्नतेचा थोडा ऑक्सिजन पुरवला म्हणून कुठं बिघडलं बाई, कुठं बिघडलं बाई. कोण काय म्हणेल याचा नेहमी विचार करतेस, कोण काय म्हणेल याचा नेहमी विचार करतेस. आईबापाकडून मिळालेल्या नम्रता आणि संस्काराने सासरी वागतेस, आईबापाकडून मिळालेल्या नम्रता आणि संस्काराने सासरी वागतेस. अगं राणी खरंच विचार ग मनाला, अगं राणी खरंच विचार ग मनाला, स्वतःसाठी किती जगतेस, स्वतःसाठी किती जगतेस. तुझं अस्तित्व, तुझा वेळ, तुझे छंद, तुझे अस्तित्व, तुझा वेळ, तुझे छंद कोण विचारात घेतो का कधी? तुझं अस्तित्व, तुझा वेळ, तुझे छंद कोण विचारात घेतो का कधी? स्वतःसाठी न जगता दुसऱ्यांचाच विचार नेहमी तुझ्या मनामध्ये, दुसऱ्यांचाच विचार नेहमी तुझ्या मनामध्ये.
मनाच्या अनेक मरगळलेल्या विचारांची आता पानगळ व्हावी. मनातल्या अनेक मरगळलेल्या विचारांची आता पानगळ व्हावी आणि हळूच माझ्या विचारांना नवचैतन्याची पालवी फुटावी, नवचैतन्याची पालवी फुटावी. मग बघ तुझा व्यायाम, तुझा उत्साह, तुझी लेखणी. मग बघ तुझा व्यायाम, तुझा उत्साह, तुझी लेखणी, सारं काही अलगद येईल भराला. आणि त्या तुला करायचंच सगळ्यांचं सगळंच, माहीत आहे मला, तुला करायचंय सगळ्यांचं सगळंच, पण त्यातूनही आधी वेळ दे ग स्वतःला, आधी वेळ दे ग स्वतःला. राबण्यासाठी शरीर, समजण्यासाठी मन, राबण्यासाठी शरीर, समजण्यासाठी मन, ऐकण्यासाठी सहनशीलता आणि हातभारासाठी लागेल धन. राबण्यासाठी शरीर, समजण्यासाठी मन, ऐकण्याची सहनशीलता आणि हातभारासाठी लागेल धन. पण या साऱ्यांसाठी तुला हवंय तुझं निरोगी आणि आरोग्यदायी तन, तुझं निरोगी आणि आरोग्यदायी तन. तुझा आनंद, तुझं ते खळखळतं हसणं, तुझा आनंद, तुझं ते खळखळतं हसणं, स्वतःवर मिरवायचेत ना तुला हे अलंकार. तुझा आनंद, तुझं खळखळतं हसणं, स्वतःवर मिरवायचेत ना तुला हे अलंकार. उभी राहा आत्मविश्वासाने, साथ दे तुझी तुला, अन कर हसून जीवनाची सारी स्वप्ने साकार, अन कर हसून जीवनाची सारी स्वप्ने साकार. धन्यवाद.